आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. तीर्थक्षेत्र रामदरा रस्ता बनला मृत्यूचा सापळा. रस्ता पूल कमकुवत, त्यात ओव्हरलोड हायवा डंपर वाहनाची आवक जावक. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे तीर्थक्षेत्र रामदरा येथील रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. तसेच येथील पुलाची मोठी दुरावस्था झाली आहे. त्यामुळे तातडीने येथील रस्ता व पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील नागरिक व प्रवाशांमधून होतीये. पावसाळी धुके रिमझिम पाऊस आणि गार वाऱ्यात विलोभनीय निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटण्यासाठी हजारो पर्यटक या ठिकाणी गर्दी करत आहेत. पुणे सोलापूर महामार्गावरील लोणी काळभोर हद्दीत डोंगराच्या पायथ्याशी महामार्गावरून सात किलोमीटर अंतरावर तीर्थक्षेत्र रामदरा वसलाय. जाताना लागणारा रस्ता थोडा अरुंद असून या रस्त्याला बरेच खड्डे पडले. इथं दर गुरुवार, शनिवार व रविवार मोठी गर्दी होत आहे. राज्य सरकारच्या इतर खात्यांनीही पोलीस खात्याचं अनुकरण करून तीर्थक्षेत्र रामदरा परिसराचा विकास करण्याची गरज आहे. त्यामुळे तिथं येणाऱ्या हजारो भाविकांना सोयी सुविधा उभ्या राहतील. मात्र या संदर्भात कुठल्याही शासकीय विभागानं अद्यापपर्यंत तत्परता दाखवली नाही. तीर्थक्षेत्र रामदरा इथं जाताना नवा मुठा उजवा कालवा ओलांडून जावं लागतं. या कालव्यावरील पूल एकोणीसशे पासष्ट साली बांधलाय. सत्तावन्न वर्षाचा हा पूल कमकुवत झालाय. या पुलाचे बांधकाम ढासळले. हा पूल कधीही पडू शकतो. तीर्थक्षेत्र रामदरा इथं भाविकांना या पुलावरून जावं लागतं. सध्या पुणे महानगरपालिकेच्या पी एम पी एम एलच्या वतीनं येथे बस सेवा सुरू करण्यात आली आहे. जर हा कमकुवत पूल पडला तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. फुरसंगी रेल्वे स्थानकावर सुरू झालेल्या मालधक्क्यावरून पंचवीस ते तीस टन किंवा याहीपेक्षाही ओव्हरलोड माल वाहतूक करणाऱ्या हायवा डंपर गाड्या याच पुलावरून जातात. मात्र जलसंपदा विभाग अजूनही या पुलाच्या दुरुस्तीचा निर्णय घेत नाही. या ठिकाणी तातडीनं नवीन पूल बांधण्याची गरज निर्माण झाली आहे. अन्यथा तीर्थक्षेत्र रामदरा इथं येणाऱ्या भाविकांना वाहनाला अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनानं लक्ष देण्याची मागणी नागरिकांमधून होतीये.